नमस्कार. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात टॅब कधी मिळेल असे प्रश्न अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत, विद्यार्थी विचारत आहेत, परंतु सध्या या संदर्भात कोणतीही नोटीस प्रसिद्ध झालेली नाही आहे. तर रजिस्ट्रेशनसाठी 10 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर यामध्ये पुढील प्रोसेस कशी असेल या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात प्रथम तुम्ही पाहू शकता की ज्यांच्या अर्जामध्ये त्रुटी असतील म्हणजेच अर्जामध्ये काही डॉक्युमेंट एरर असतील तर त्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना अर्जामध्ये चुका आहेत किंवा आवश्यक कागदपत्रे आहेत ती पूर्ण करण्याची संधी दिली जाईल. तर मागच्या वर्षी देखील याप्रमाणे संधी देण्यात आली होती. अनेक विद्यार्थ्यांनी कागदपत्रे अपलोड केली नव्हती आणि त्यांना त्रुटी सुधारण्याची संधी दिल्याने अनेक विद्यार्थ्यांनी कागदपत्रे देखील अपलोड केलेली होती आणि त्यानंतर जी पहिली मेरिट लिस्ट आहे ती पोर्टलवरती प्रसिद्ध केली जाते. कॅटेगरी वाईज ही मेरिट लिस्ट प्रसिद्ध केली जाते. तर अशा प्रकारे मागच्या वर्षीप्रमाणे जे हे शेड्यूल आहे तर याच वर्षी देखील हे फॉलो होईल. तर लक्षात घ्या, 10 तारखेनंतर मुदत वाढेल की नाही या संदर्भात कन्फर्म अपडेट नाही आहे. मुदत वाढली तर पुढची प्रोसेस उशिरा होईल. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात तुमचे प्रश्न जर काय असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि महाज्योती संदर्भात संपूर्ण खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.